नमस्कार मित्र हो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे आणि ही बैठक किंवा या बैठकीतून येणाऱ्या बातम्यांपेक्षा एक महत्त्वाची बातमी मी आपल्याला सांगणार आहे आणि ती आहे, लवकरच राज्याच्या मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस हे पायउतार होणार आहेत आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या भाजपने पुरस्कृत केलेले किंवा त्याच भाजपचं लाडकं बाळ असलेले mangal prabhat lodha हे मलबार हिलचे आमदार राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत, अशा पद्धतीची ही बातमी आहे. आता आपल्यापैकी काही मंडळी दचकली असतील किंवा त्यांना ही बातमी एक फेक बातमी वाटू शकते, पण अशी बातमी लवकरच आकाराला येईल. याच पद्धतीने राज्याचे मंत्री, मुंबई महानगरपालिका, पोलीस आणि एकूणच व्यवस्था काम करताना दिसते. त्यामुळे पाच जुलैला राज ठाकरे यांनी वरळीतल्या मराठी भाषिकांच्या मेळाव्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला राज्याचे मुख्यमंत्री सुरेश जैन हे मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार होते, त्याला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी विरोध केला होता. हा किस्सा आपल्याला सांगितला होता. पण आता एकोणीसशे पंच्याण्णवला जे बाळासाहेब ठाकरेंनी टाळलं होतं ते मोदी आणि शहा यांच्या भाजपने जणू काही ठरवलंय अशा पद्धतीत मुंबई महानगरपालिका, राज्याचं मंत्रिमंडळ आणि राज्याचे मुख्यमंत्री इतकंच नव्हे तर वन मंत्रालय किंवा जी काही मंत्रालय आहेत ती सगळी कामाला लागलेली आहेत, साहित्य आणि संस्कृती मंडळ कामाला लागलेली आहेत आणि mangal prabhat lodha यांना राज्याचा मुख्यमंत्री बनवण्याचा चंग बांधलाय की काय अशीच परिस्थिती आपल्याला दिसते. काय आहे हा सगळा मुख्यमंत्री लोढांच्या नव्या राज्यरोहणाचा एकूणच मामला, तो मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबईमध्ये असलेले कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय एकतीस जुलैला मुंबई उच्च न्यायालयानं दिला. कबूतर हा पक्षी मानवी जीवनासाठी आणि मानवी शरीरासाठी अपायकारक आहे, कारण कबूतर ज्या वेळेला उड्डाण करतो किंवा आपले पंख फडफडवतो तेव्हा त्याच्या पंखातून उडणारे जे काही जीवाणू आहेत किंवा त्याच्या पंखातून उडणारे जे कण आहेत या कबुतराच्या शरीरावरचे, ते मानवी शरीराच्या श्वसन व्यवस्थेला अपाय करणारे आहेत.
आणि त्यामुळे कबूतरखाने जे काही दिवसभर चालू ठेवण्यात येतात किंवा या कबूतरखान्यांमधून ज्या पद्धतीची कबूतरं वाढीस लावण्याचा एक प्रयत्न गेल्या काही काळात मुंबई आणि आसपासच्या परिसरात सुरू झालाय, त्याला विरोध करण्याचा किंवा त्याच्यावर बंदी आणण्याचा जो काही निर्णय होता मुंबई उच्च न्यायालयाचा, त्यानुसार सहा ऑगस्ट पासून मुंबईत कबूतरखान्यांवर बंदी आणली गेली. मुंबईमध्ये पन्नास पेक्षा जास्त म्हणजे एकावन्न कबूतरखाने आहेत आणि यातले सर्वाधिक कबूतरखाने हे मालाड परिसरामध्ये आहेत. दहा कबूतरखाने या मालाड परिसरात आहेत. आता या दादरचा सगळ्यात जो चर्चिला आणि प्रस-, प्रसिद्ध म्हणण्यापेक्षा कुप्रसिद्ध असा कबूतरखाना तो आता झाला होता, कारण या संपूर्ण आसपासच्या परिसरामुळे किंवा या परिसरामध्ये या कबूतरखान्याने नागरिकांचं जगणं काहीसं मुश्किल करून टाकलं होतं. या कबूतरखान्यांवर बंदी आल्यानंतर सगळ्यात दुखावलेला जर कोणता वर्ग होता तर तो होता जैन आणि मारवाडी समाज. अ, या जैन आणि मारवाडी समाजाने इथे मोठं आंदोलन केलं, अ, कायदा आणि सुव्यवस्था आपल्या हातात घेतली, पालिकेची यंत्रणा आपल्या हातात घेऊन त्यांना सरकारी कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला सुद्धा mangal prabhat lodha हे त्यांच्या बाजूने उभे राहिले. आता याच mangal prabhat lodha यांनी बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जवळ एका कबूतरखान्याचं उद्घाटन केलं. हा कबूतरखाना कोणी बनवलाय? तर हा कबूतरखाना बनवलाय बोरिवलीच्या श्री आदिनाथ दिगंबर जैन देवालयाने. या आदिनाथ दिगंबर जैन मंदिराने जो हा कबूतरखाना बनवलेला आहे तो राष्ट्रीय उद्यान जे आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, त्याच्या बाहेर असलेल्या तीन मूर्ती परिसरामध्ये हा कबूतरखाना बनवण्यात आला. या कबूतरखान्याचं उद्घाटन झाल्यानंतर लोढांनी काय विधान केलं? लोढा म्हणाले की मुंबईच्या प्रत्येक महापालिका विभागामध्ये अशाच पद्धतीचे कबूतरखाने बनवले जातील जे अधिकृत म्हणून ज्याला मान्यता असेल. मित्र हो, उच्च न्यायालयाने सांगितलंय कबूतरखान्यांवर बंदी आणा आणि त्यानंतर काही पक्षीप्रेमी न्यायालयात गेल्यानंतर निर्णय काय आला की नागरिकांच्या हरकती मागवा. मुंबईतल्या तीनशे नागरिकांनी याच्याबद्दल आपल्या हरकती आणि सूचना कळवल्या. त्यानंतर असा निर्णय घेण्यात आला की एक विशिष्ट दोन तास सकाळी सहा ते आठ या वेळामध्ये कबुतरांना खाद्य पुरवायला हरकत नाही, पण ते महापालिका अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि निगराणीखाली करण्यात यावं. पण या सगळ्याला हरताळ फासणारं काम राज्याचे कौशल्य विकास मंत्री mangal prabhat lodha यांनी केले. लोढा हे सतत चर्चेत असतात. स्वतः लोढा हे या शहरातले नव्हे तर देशातले अग्रगण्य बांधकाम व्यावसायिक आहेत. देशभरात त्यांची कामं सुरू असतात. मुंबईमध्ये गिरण्या बंद पडल्यानंतर या गिरण्यांच्या जागा घेऊन त्यावर आलिशान टोलेजंग टॉवर उभारण्याचं काम याच mangal prabhat lodha, त्यांच्या दोन मुलांनी आणि त्यांच्या बंधूंनी, एकूणच या लोढा परिवाराने केलं. मारवाडी कुटुंबामध्ये जन्मलेले mangal prabhat lodha हे आता कौशल्य विकास मंत्री जरी असले तरी भाजपने त्यांना मुंबईचं अध्यक्ष बनवलं होतं. पण मुंबईच्या अध्यक्षपदी काम करताना त्यांना सपशेल अपयश आलं आणि त्यामुळे त्यांना या पदावरून दूर व्हावं लागलं. आशिष शेलार या मराठमोळ्या नेत्याकडे ही जबाबदारी देण्यात आली. आशिष शेलार यांनी चार वर्ष काम केल्यानंतर आता तसाच मराठी नेता हवा म्हणून अमित साटम यांची नियुक्ती करण्यात आली. पण म्हणून लोढांचं वजन काही कमी झालेलं नाहीये. लोढांचं वजन हे पंतप्रधान कार्यालय, पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आहे. आतापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा शिवसेना भाजप युतीची पहिल्यांदा सत्ता आली, म्हणजे शिवसेनेच्या स्थापनेनंतर एकोणतीस वर्षांनी, तेव्हा पहिल्यांदा ब्राह्मण मुख्यमंत्री राज्याला मिळाला. अन्यथा मराठा किंवा अन्य जातीतला मुख्यमंत्री राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवत होता. पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांनी मनोहर गजानन जोशी या ब्राह्मण नेत्याला राज्याचा मुख्यमंत्री बनवलं. त्यानंतर देवेंद्र गंगाधर फडणवीस दोन हजार चौदा मध्ये बनले आणि त्यांनी पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री झालेल्या मराठा शरद पवारांना तो कार्यकाळ पूर्ण करता आलेला नव्हता, पण तो देवेंद्र फडणवीसांनी पूर्ण केला. आता विद्यमान मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, पण देवेंद्र फडणवीसांची ही तिसरी टर्म ना त्यांच्या पक्षातलं कोणी त्यांचं काही ऐकत आहे, ना पोलीस प्रशासनामधले लोक त्यांचं ऐकत आहेत. इतकंच नव्हे तर लोढांसारखे लोक सुद्धा देवेंद्र फडणवीसांना जुमानत नाहीयेत. आता तुम्ही म्हणाल लोढा हे काही इतके आक्रस्ताळे वाटतात का तुम्हाला, तर मुळीच नाही. लो लोढा हे स्वतः जरी आलिशान टॉवर बनवत असले आणि एकापेक्षा एक गगनचुंबी इमारतींचं निर्माण जरी ते करत असले, देखण्या इमारती ते जरी बनवत असले, तरी त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व म्हणजे अत्यंत ओंगळवाणं आणि अजागळ असतं. त्यांचं राजकारण सुद्धा तसंच आहे. एका समाजाला हाताशी धरून त्या समाजाकडे असलेल्या धनशक्तीवर मुंबई ताब्यात घेण्याचा आणि मुंबईवर आपला रोख जमवण्याचा या लोढांचा प्रयत्न आहे. लोढा मलबार हिलचे आमदार आहेत. पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याण्णवला ते निवडून आले आणि त्यानंतर आजपर्यंत लोढा हे तिथे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत. विधानसभेमध्ये तिथूनच पोचतात. पूर्वीचा ऑपेरा हाऊस आणि आताचा मलबार हिल असा आता मतदारसंघ एकत्र झालाय आणि त्यामुळे या ऑपेरा हाऊस मतदारसंघामध्ये येणारा गिरगाव, जो मराठमोळ्या नागरिकांचा परिसर म्हणून ओळखला जातो, त्या परिसरात असलेल्या मुंबई मराठी साहित्य संघ मंदिरामध्ये सुद्धा लोढांनी शिरकाव केलाय. तिथे त्यांनी काल मतदान केलं. आता मी माहिती घेतल्यानंतर असं सांगण्यात आलं की दोन हजार नऊ मध्येच लोढांना इथून सदस्य करण्यात आलेले, मानद सदस्य, आणि त्याचा त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. याच परिसरामध्ये याच्या आधी लोकप्रतिनिधी असलेल्या चंद्रकांत पडवळ आणि त्यानंतर अरविंद नेरकर यांना या साहित्य संघ मंदिरांनी आपले दरवाजे उघडले नाहीत. इतकंच नव्हे तर एरवी प्रत्येक मराठी आंदोलनावर हिरिहिरीनं भाग घेणाऱ्या मनसेच्या कुठल्याही नेत्याला इथले दरवाजे उघडले गेले नाहीत. मग ते लोढांनाच का उघडले गेले? तर त्याचं कारण असं आहे की जिथे जिथे मोक्याचे भूखंड दिसतील ते सगळे लोढांना हवेत. वनजमिनीवरती लोढांना आपली मालकी सांगायची असते, समुद्राच्या किनारी आपली मालकी सांगायची असते. त्यामुळे अलिबाग असू द्या किंवा निसर्गरम्य असलेलं दापोली असू द्या, इथे लोढा आपल्याला हवा तसा व्यवसाय करत असतात. आता त्यांच्या व्यवसायाला आपली ना आहे का, तर मुळीच नाही. पण एरवी मराठी चित्रपटांसाठी ओळखलं जाणारं सेंट्रल सिनेमा याच्या वापरामध्ये बदल करून आता त्याचा वापर हा जैन संस्थेसाठी करण्यात आलेला आहे. तिथे जैन मंदिराचं रिझर्वेशन किंवा तो उपयोगासाठी येऊ शकतो अशा पद्धतीची कागदोपत्री व्यवस्था केल्याची माझी माहिती आहे. याबद्दल मुंबईच्या पालिका आयुक्तांनी आणि हवं असेल तर लोढांनी पण स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. काही लोकांनी या बाबतीमध्ये प्रयत्न करून हे सगळं समजून घेण्याचा विचार मांडला, त्यावेळेला त्यांना अपयश आलं. हे अपयश का येतं, तर लोढांकडे असलेले प्रचंड पैसे आणि अगदी मोदींपासून ते राज्यातल्या मराठी नेत्यांच्या बंगल्यांपर्यंत अगदी कुणाकडेही लोढांचा शब्द चालतो आणि लोढांचा शब्द टिकतो. त्याच्यामुळे जरी एरवी मराठीचा गजर करणारे नेते हे कोणत्याही परिस्थितीमध्ये मराठीसाठी लढतायत असं दाखवत असले तरी त्यांच्या पक्षांमधले पदाधिकारी, तिथले नगरसेवक पदाचे उमेदवार, तिथले आजूबाजूचे आमदार हे सुद्धा लोढांना विचारूनच तिथे निवडणुकीच्या रिंगणात उतरतात किंवा राजकीय पक्षासाठी सज्ज होतात. आता या लोढांनी जे उद्घाटन केलं रविवारी बोरिवलीमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जवळ, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा जो परिसर आहे तो आहे अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रफळाचा. याच्या बाजूला अठरा चौरस किलोमीटर क्षेत्रफळ जे आहे तिथे हे तीन मूर्ती परिसर हा आहे आणि तिथे हा कबूतरखाना बनवण्यात आलेला आहे. याचा अर्थ काय, हा कबूतरखाना संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात बनवण्यात आलेला नाही. सांगताना काय सांगितलं गेलंय की संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात बनवलेला आहे, कारण तिथे मानवी अधिवास नाहीये आणि त्यामुळे तिथे कबुतरांना खाद्य घालण्यासाठीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे साफ चुकीचं आहे. लोढा प्रत्येक वेळेला मराठी व्यवस्था, मराठी महापालिका, मराठी माणूस, मराठी पक्ष या सगळ्यांना आपल्याकडच्या धनशक्तीवर पायदळी तुडवत असतात. आता काही दिवसांपूर्वी म्हणजे बघा एकतीस जुलैला हा निकाल आला की कबूतरखान्यांवर बंदी, सहा सहा ऑगस्टला त्यावर कारवाई झाली. याच्या आधी एकोणीस एप्रिलला पार्ल्यातल्या एका जैन मंदिराच्या अनधिकृत निर्माणावर पालिकेने कारवाई केली. त्यावेळेला सुद्धा हजारो लोकांना रस्त्यावर उतरवण्यामध्ये लोढांचा सहभाग होता अशी चर्चा पोलीस वर्तुळामध्ये आणि पालिकेच्या प्रशासकीय वर्तुळामध्ये अगदी खुलेआमपणे सुरू होती. पण याबद्दलचा पुरावा किंवा याबद्दलच्या कोणत्याही तक्रारी कोणत्याही सरकारी पातळीवर कोणताही अधिकारी आणि पोलीस अधिकारी करू शकला नाही, इतकी लोढांच्या पैशाची दहशत आहे. आता हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय, तर हे इतक्यासाठी सांगतोय की या मुंबई मराठी साहित्य संघ मंदिराची स्थापना ही एकवीस जुलै एकोणीसशे पस्तीस ला करण्यात आली. डॉक्टर अमृत नारायण भालेराव यांनी या साहित्य संघ मंदिराची स्थापना केली. त्याआधी एकोणीसशे चौतीस मध्ये मुंबई आणि उपनगर परिसरातल्या साहित्यिक आणि सांस्कृतिक चळवळीला चालना मिळावी यासाठी एक साहित्य संमेलन भरवण्यात आलं होतं. या साहित्य संमेलन या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष कोण होतं, कार्याध्यक्ष कोण होतं, तर ते होते प्राध्यापक अ बा गजेंद्रगडकर. आणि त्यांनी असं म्हटलं होतं किंवा त्या पहिल्या साहित्य संमेलनामध्ये एक विचार असा आला होता की मुंबई आणि उपनगरातल्या परिसरामध्ये राहणाऱ्या मराठी भाषिकांसाठी साहित्य आणि सांस्कृतिक चळवळ ही वाढावी, फुलावी यासाठी एक साहित्य संघ मंदिर असायला हवं. गिरगावला हे साहित्य संघ मंदिर आहे, चर्नी रोड स्टेशनच्या जवळच, अत्यंत मोक्याच्या ठिकाणी. या मोक्याच्या ठिकाणावर असलेल्या या साहित्य संघ मंदिरावर लोढांची नजर आहे का? आणि त्यामुळेच लोकसत्तासारख्या दैनिकामधून ज्या वेळेला या संदर्भातली बातमी आली, लगोलग त्याचा खुलासा लोढांनी केला की माझा त्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही किंवा त्याच्या पुनर्विकासाशी माझा संबंध नाही. पण मित्र हो, लोढा हे प्रत्येक वेळेला असंच सांगत असतात की ते मला नकोय, त्याचा माझ्याशी संबंध नाही. प्रत्यक्षात लोढा हे स्वतःच्या व्यावसायिक उद्देशासाठी आणि फायद्यासाठी आणि त्यातून उरलं तर समाजासाठी हे सगळं गिळंकृत करण्याच्या मागे असतात. गेल्या काही काळामध्ये मरीन लाईन चौपाटीच्या बाजूला असलेल्या जिमखान्यांच्या परिसरामध्ये सुद्धा दर रविवारी मोठमोठ्या मिरवणुका निघतात जैन समाजाच्या आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणात वाढीस लावण्यासाठी लोढांचा सहभाग हा दबक्या आवाजात या परिसरामध्ये बोलला जातो. जी गोष्ट याच्या आधी ज्या अनेक आमदारांना साहित्य संघ मंदिराने दिली नाही, एरवी या साहित्य संघ मंदिराचे लोक मराठी भाषिकांना सुद्धा आत येण्यामध्ये मज्जाव करतात, पण त्यांनी लोढांसाठी पायघड्या का घातल्या? लोढा यांच्यासाठी हे जे काही सगळं सुरू आहे ते का सुरू आहे? तर लोढांचं दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पंतप्रधानांचं कार्यालय याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वजन आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी म्हणा, लोढांनी एक मुंबईत कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेला स्वरसम्राज्ञी भारत रत्न लता मंगेशकर हयात होत्या आणि लता दिदींच्या उपस्थितीत आणि पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत एक कार्यक्रम या लोढांच्या सौभाग्यवतींनी घेतला होता. त्या सामाजिक कार्य करतात आणि त्यातून त्यांनी सैनिकांसाठी हा कार्यक्रम घेतला होता. मुंबई भाजपा त्याच्यासाठी राबत होतं. सुनील राणे जे माजी आमदार आहेत ते सुद्धा त्यासाठी काम करत होते. त्यावेळेला पंतप्रधानांनी दिलेली वेळ बदलून मिळावी यासाठी जेवढी मुंबईची भाजपा आहे ती या परिसरातल्या सुनील राणे यांच्या कार्यालयात अगदी डोकं धरून बसली होती. त्याच ठिकाणी लोढा सुद्धा बसले होते. पण लोढांच्या उपस्थितीत किंवा लोढांच्या जवळच होणाऱ्या या बैठकीकडे लोढांचं बिलकुल लक्ष नव्हतं. ते एका छोट्याशा फोनवर काहीतरी करत होते, तिथे काहीतरी त्यांचं चाललं होतं आणि सगळे लोक चिंतातूर होते. मग त्यातून एक गोष्ट अशी पुढे आली की आत्ता पंतप्रधान कार्यालयाशी बोलणार कोण? मग हे सगळं होत असताना कुणी कुणाचं तरी लक्ष लोढांच्याकडे गेलं आणि तिथे असलेले सुनील राणे असं म्हणाले की मंगलजींना सांगा, ते याच्यामध्ये काही करू शकले तर बघा, की जेणेकरून ही आपली जी काही अडचण झालेली आहे पंतप्रधानांच्या वेळेच्या संदर्भातली ती दूर होऊ शकेल. मित्र हो, लोढांना हे सांगणी सांगण्यात आल्यानंतर त्यांनी लगोलग आपल्याकडचा एक कळकट मळकट जुना फोन काढला आणि त्यावरून पंतप्रधानांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला गेला. थेट त्यांनी पंतप्रधानांना फोन लावला आणि पहिल्या रिंगमध्ये त्यांचा फोन स्वीकारला गेला. पंतप्रधानांनी आपल्या कार्यालयात बोलून ही वेळ बदलून मिळेल असं सांगितलं आणि अगदी अल्पावधीत ही वेळ जशी लोढांना किंवा लोढांना म्हणण्यापेक्षा मुंबई भाजपला हवी होती तशी लोढांनी करून दिली. हे मी आपल्याला का सांगतोय की इतकं त्यांचं प्रचंड वजन हे दिल्लीत मोदी आणि त्यांच्या कार्यालयात आहे आणि त्यामुळेच कोणताही सरकारी अधिकारी, पालिका अधिकारी किंवा पोलीस अधिकारी लोढांच्या नादाला लागत नाही आणि हेच त्यांच्या पथ्यावर पडलंय आणि त्यामुळे आता लवकरच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावरून पायउतार होणार आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी mangal prabhat lodha हे मारवाडी सदग्रस्त विराजमान होणार आहेत आणि त्यामुळे ही जी काही मराठी माणसाला खिजवत अनधिकृत कबूतरबाजी त्यांनी सुरू केलेली आहे ती आता यानंतर अनादी अनंत कालापर्यंत आपल्याला स्वीकारायला लागेल. कारण एरवी मराठीचा गजर करणारे आणि मराठीसाठीच श्वास घेणारे सगळेजण लोढांचं कुठलंही अवतान किंवा लोढांचा कोणताही संबंध आला की अगदी लोढामय होऊन जातात. आणि त्यामुळे आता न्यायालयाने सांगू दे किंवा पालिकेने बंधू बंदी आणू दे, काहीही होणार नाही. कारण मराठमोळे फडणवीस पायउतार होणार आहेत आणि या राज्यातली मराठी जनता जी तेरा कोटींच्या संख्येनं आहे किंवा तेरा कोटींमधली अगदी बहुतांश मराठी भाषिक जे काय आहेत या सगळ्यांनी आती आत्ता लोढांच्या मुख्यमंत्री म्हणून शपथविधीसाठी सज्ज व्हायचंय. अशाच पद्धतीचं वातावरण लोढांनी बनवलेलं आहे. असं जर वातावरण नसतं तर अनधिकृत कबूतरखाना बनवून तिथे आता मुंबईच्या प्रत्येक विभागात वेगळा कबूतरखाना बनवण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केली नसती. मराठी माणसाला खिजवण्याचे जे काही उद्योग लोढांनी सुरू केलेले आहेत या उद्योगांच्या बाबतीत आता नेमकं फडणवीस काय करणार आहेत आणि मराठीचा गजर उठता बसता करणारे ठाकरे बंधू जे आता वीस वर्षांनी एकत्र आलेले आहेत ते काय करणार आहेत, हाच एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. या ठाकरे बंधूंच्या वडिलांनी किंवा चुलत्यांनी ज्या सुरेश जैन यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसू दिलं नव्हतं ते ठाकरे बंधू लोढांना मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी पायघड्या घालणार आहेत का आणि फडणवीस लोढांसाठी पायउतार होणार आहेत का आणि शिंदे त्यांच्यासाठी ढोल आणि लेझिम खेळवणार आहेत का, हाच आत्ता मराठमोळ्या मुंबई समोरचा आणि मराठी मुलूक असलेल्या महाराष्ट्रासमोरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठी माणसाला खिजवत सुरू केलेल्या लोढांच्या या अवैध कबूतरबाजीला आणि त्यांनी हे जे काही नाट्य असो, साहित्य असो किंवा क्रीडा असो, या सगळ्या संस्था आणि मोक्याचे भूखंड स्वाहा करायला सुरुवात केली आहे. याच्यावर आता तरी मराठी म्हणून आपण व्यक्त होणार आहोत की नाही हेच या मुंबईला अभिप्रेत आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही जानेवारीमध्ये होणार आहे, पण लोढांनी त्या निवडणुकीसाठीची कबूतरबाजी ही कालच्या रविवारपासून म्हणजे चौदा सप्टेंबरपासूनच सुरू केली आहे. आपल्याला काय वाटतं लोढांच्या या अवैध कबूतरबाजीबद्दल आणि लोढांनाच मुख्यमंत्री होण्याचा घाट घातला जातोय का एका विशिष्ट समाजाकडून आणि एका याच समाजाच्या धनराशीवर लोळणाऱ्या भाजपसारख्या पक्षाकडून, याबद्दल आपलं काय मत आहे? या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण आवर्जून कळवा. आपलं मत संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय शब्दांमध्ये जर आमच्यापर्यंत पोहोचलं तर त्याचं नक्कीच स्वागत करू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत मित्र हो आपण प्रतीक्षा करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.